श्री गणेशाय नमः. श्री Swami samarth. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र योगाबद्दल बोलणार आहोत. 21 वर्षांनंतर आलेली अंगारकी चतुर्थी, तीही श्रावण महिन्यात. हा दिवस केवळ गणेश भक्तांसाठीच नाही, तर सर्वांसाठी कल्याणकारी आहे. आज मी तुम्हाला या दिवसाचे महत्त्व, विशेष पूजा पद्धती आणि एक मंत्र सांगणार आहे, ज्याचा जप केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. अंगारकी चतुर्थी म्हणजे काय? चतुर्थी ही गणपती बाप्पाच्या उपासनेचा दिवस मानला जातो. पण जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते, तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. अंगारक हा शब्द मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. मंगळ हा पराक्रम, ऊर्जा आणि अडथळे दूर करणारा ग्रह आहे. अंगारकी चतुर्थीचे एक वैशिष्ट्य असे की या दिवशी बाप्पाची पूजा केल्याने केवळ आपले पाप धुतले जात नाहीत, तर आयुष्यातील सर्व संकटेही दूर होतात. 21 वर्षांनंतर आलेला विशेष योग. मित्रांनो, ही साधी अंगारकी नाही. 21 वर्षांनंतर असा दुर्मिळ योग आला आहे की अंगारकी चतुर्थी हा पवित्र श्रावण महिन्यात आली आहे. श्रावण महिना हा स्वतः महादेवाचा आवडता महिना. त्यात मंगळवारी आलेली चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पा आणि महादेव या दोघांचीही कृपा एकत्र लाभते. हा योग इतका शक्तिशाली आहे की आजच्या दिवशी केलेला मंत्रजप अनेक वर्षांच्या साधनेइतका फळ देतो. पूजा कशी करावी? या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करावे. गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. गणपतीला दूर्वा, मोदक, लाडू, फुलं अर्पण करावीत. मंगळवारी लाल फुलं आणि सिंदूर अर्पण केल्याने मंगळ दोष, पितृदोष आणि कार्य अडथळे दूर होतात. संध्याकाळी चंद्रदर्शन करून गणेश चालीसा किंवा अथर्वशीर्ष पठण करावे. मंत्र जप. मित्रांनो, आज मी तुम्हाला असा गुप्त मंत्र सांगणार आहे जो श्रावणातील या अंगारकी चतुर्थीला जपल्यास प्रचंड फलदायी ठरतो. हा मंत्र आहे ओम श्रीम गम सौम्याई गणपत्य वार वरद सर्वजनेन मे वशमाने स्वाहा. ओम श्रीम गम सौम्याई गणपत्य वार वरद सर्वजनेन मे वशमाने स्वाहा. ओम श्रीम गम सौम्याई गणपत्य वार वरद सर्वजनेन मे वशमाने स्वाहा. कदाचित तुम्हाला वाटेल हा साधा मंत्र आहे, पण आजच्या या दिवशी हा मंत्र 108, 211 किंवा शक्य असल्यास 1008 वेळा जपल्यास आयुष्यातील अडथळे, कोर्ट कचेऱ्याचे प्रश्न, विवाहातील अडचणी आणि आर्थिक संकटे दूर होतात. जप करताना मनात बाप्पाच्या सुंदर रूपाचा ध्यान करा. हा मंत्र ओंकाराने सुरू होत असल्याने सर्व ग्रहांचा प्रभाव सकारात्मक होतो. या दिवसाचे फायदे. आज केलेल्या पूजा व जपामुळे 1. कार्यात येणारे अडथळे दूर होतात. 2. मंगळ दोष, पितृदोष कमी होतो. 3. नोकरी, व्यवसायात प्रगती होते. 4. घरात सुखशांती वाढते. 5. मानसिक तणाव, चिंता कमी होते. छोटी कथा, अंगारकीची महिमा. एकदा एका भक्ताने आयुष्यभर गणपतीची सेवा केली, पण त्याला खूप कष्ट सहन करावे लागत होते. एकदा तो अंगारकी चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची सेवा करत होता, तेव्हा बाप्पा त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, आज तू माझा मंत्र पूर्ण श्रद्धेने जपला आहेस. तुझे सर्व संकट आता नाहीसे होतील. पुढच्या दिवसापासून त्या भक्ताच्या जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान आले. म्हणूनच मित्रांनो, आजचा दिवस वाया जाऊ देऊ नका. आज तुम्ही काय करणार? 2. गणपती बाप्पाची पूजा करा. 4. चंद्रदर्शनानंतर नैवेद्य अर्पण करा. 5. दिवस संपण्यापूर्वी बाप्पाला गणपती बाप्पा मोरया म्हणत कृतज्ञता व्यक्त करा. 21 वर्षांनी आलेला हा योग पुन्हा लवकर मिळणार नाही, म्हणून हा दिवस सन्मानाने, भक्तीने आणि श्रद्धेने साजरा करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आपल्या सर्वांचा कल्याण होऊ द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.